Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. अकोल्यात 3000वर मातृशक्तीच्या प्रमुख उपस्थितीत आणि 400 शाळकरी विद्यार्थिनींच्या लयबद्ध सादरीकरणातून 1 लाख वेळा रामरक्षा पठणाचा भव्य कार्यक्रम 22 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता अकोल्याच्या बिर्ला राम मंदिर येथे आयोजित करण्यात आलाय. या रामरक्षा कार्यक्रमासाठी शहरातील विविध भजनी मंडळांबरोबर शाळांनी मातृशक्तीने हजारोंच्या संख्येत नाव नोंदविले. येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामांच्या भव्य दिव्य मंदिराचं उद्घाटन होणार आहे. याच पार्श्वभूमीवर कल्याण पूर्वेत देखील अयोध्यामधील श्रीरामांच्या मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. येत्या 22 जानेवारी रोजी सर्वांनाच अयोध्येमध्ये जाऊन प्रभू श्रीरामांचे दर्शन घेता येणार नाही, याचसाठी कल्याणमध्ये देखील असे मंदिर उभे राहावे आणि नागरिकांना आणि भक्तांना दर्शन घेता यावे यासाठीच कल्याणमध्ये देखील प्रभू श्रीरामांच्या मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. यांच्याच पायाभरणीचा शुभारंभ कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलाय.
येणाऱ्या 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांचं भव्य दिव्य मंदिर जे आहे ते त्या ठिकाणी उभं राहत आहे आणि त्याच्यामध्ये प्रभू श्रीराम जे आहे ते त्या ठिकाणी विराजमान होणार आहेत. एक मोठा कार्यक्रम जो आहे तो सोहळा जो आहे हा पूर्ण देशभर जो आहे तो साजरा केला जाणार आहे. मला वाटतं दिवाळी त्या दिवशी लोक जे आहे ते आपल्याला घरोघरी जे आहे ती त्या ठिकाणी साजरी करतील. पण 22 तारखेला प्रत्येकाला जे आहे ते त्या ठिकाणी जाता येणार नाही अयोध्येला, म्हणून या ठिकाणी कल्याणमध्ये आपण प्रभू श्रीरामांच्या मंदिराची एक प्रतिकृती जी आहे ती या ठिकाणी उभी करतोय, जेणेकरून लोकांना जे आहे हे या ठिकाणी येऊन जे आहे ते प्रभू श्रीरामांचं दर्शन घेता येईल. वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत गीत रामायणासारखे, हरिपाठसारखे, हे वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत हे या ठिकाणी 7-8 दिवस होत राहतील, जेणेकरून लोकांना जे आहे ह्याच्यामध्ये सहभागी होता येईल आणि जो आनंद उत्साह अयोध्येमध्ये होईल, मला वाटतं तशाच प्रकारे उत्साह आनंद जो आहे तो या ठिकाणी लोक सहभागी होऊन जे आहे हे या ठिकाणी करतील. त्याच्यासाठी जे आहे या ठिकाणी आपण एक मंदिराची, राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी करतोय. त्याच्यामध्ये मी सगळ्या कल्याण डोंबिवलीकरांना सर्वांना या ठिकाणी निमंत्रित करतो की आपण सगळ्यांनी या ठिकाणी यावं आणि या उत्साहामध्ये जे आहे ते सहभागी व्हावं.
अकोल्यातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय. या विरोधात ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. ट्युशन एरिया असलेल्या न्यू तोष्णीवाल लेआउट ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा निघणार आहे. 1 जानेवारीला नीट अभ्यासक्रमासाठी शिकायला आलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील विशाल धोटे या विद्यार्थ्याची कृषीनगर भागात गुंडांनी भोसकून हत्या केली होती. या प्रकरणी 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली.
ट्युशन असलेल्या भागात विद्यार्थ्यांना गुंडांचा मोठा त्रास असून विद्यार्थ्यांकडून खंडणी वसूल केली जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. ठाकरे गटाच्या या मोर्चात विद्यार्थी सहभागी होणार असल्याची माहिती आमदार नितीन देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्रातील कल्याण लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना यंदाचा संसद रत्न पुरस्कार जाहीर झालाय. 17व्या लोकसभेत त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना हा पुरस्कार देण्यात आलाय. लोकसभेत जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवणाऱ्या आणि चांगली कामगिरी करणाऱ्या खासदाराला संसद रत्न पुरस्कार देण्यात येतो. जोपर्यंत सरसकट मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी कुणबी नोंदींचा लाभ घेणार नाही, असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट केलंय. माझ्या कुणबी प्रमाणपत्राविषयी काय चर्चा झाली ते मला माहीत नाही. जसं इतरांचं सापडलं तसंच माझंही सापडलं असेल, पण माझ्या वडिलांनी ते स्वीकारलं असेल तर मला माहिती नाही. मात्र जर वडिलांनी स्वीकारलं नसेल तर आम्हीही ते स्वीकारणार नाही, असं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आम्ही सत्तेत जाण्याचा निर्णय खूप विचारपूर्वक घेतलाय, भावना विवश होऊन घेतलेला नाही. आम्हाला इकडे यायला तुम्ही परिस्थिती निर्माण केली, असं म्हणत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवार गटावर टीका केली आहे. तर प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे माझी सारखी चेष्टा करतात अशी गमतीने तक्रारही त्यांनी अजित पवार यांच्याकडे केली आहे. अजित पवार गटाच्या एका कार्यक्रमाच्या वेळी ते बोलत होते. वर्धा जिल्ह्याच्या कारंजा घाडगे नजीकच्या वाघोडा येथील फार्म हाऊसमध्ये 25 डिसेंबरच्या रात्री सशस्त्र दरोडा पडला होता, ज्यामध्ये दरोडेखोरांनी फार्म हाऊसच्या एका खोलीत तिघांना डांबून 55 पोते सोयाबीन, सोन्याचा ऐवज असा 1,94,000चा मुद्देमाल पळवला होता. त्यानंतर या प्रकरणी तपासाचे धागेदोरे पुढे गेल्यावर या गुन्ह्याचा पोलिसांनी छडा लावत 3 आरोपींना अटक केली आहे. सोबतच पोलिसांनी या गुन्ह्यात वापरलेले वाहन देखील आरोपींकडून जप्त केले. काही जण खड्ड्याजवळ जातात आणि सेल्फी काढतात, पण मला असली नौटंकी आवडत नाही, असं म्हणत अजित पवारांनी सुप्रिया सुळेंना टोला लगावलाय. सुप्रिया सुळे यांनी नुकतेच अजित पवारांच्या कामाचे कौतुक केले होते. मुख्यमंत्र्यांनी अजित पवारांच्या कामाची पद्धत हेरली असल्याचं म्हणत सुप्रियांनी मुख्यमंत्र्यांना टोला लगावला होता. सर्व हिंदूंचे आराध्य दैवत असलेले रामलल्ला 528 वर्षांच्या वनवासातून अयोध्या येथील आपल्या भव्य दिव्य मंदिरामध्ये विराजमान होत आहेत. ही देशातील प्रत्येक हिंदूंसाठी एक आनंदाचीच गोष्ट आहे. देशातील प्रत्येक नागरिकाचा हा आनंदाचा क्षण आहे. त्यामुळे येत्या 22 जानेवारीला हा भव्य दिव्य सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येत हा सोहळा मोठ्या आनंदी वातावरणामध्ये साजरा करायचा आहे, असे मत पंडित मनोज गौड यांनी व्यक्त केले. तसेच 21 जानेवारी व 22 जानेवारी रोजी श्रीराम मंदिर जालना बडी सडक येथे कलश रोहणाचा कार्यक्रम होणार असल्याची माहिती सुद्धा पंडित मनोज गौड यांच्या वतीने देण्यात आली आहे.
नवी मुंबईतील दिघा स्थानक लवकर सुरू व्हावे यासाठी शिवसेनेने स्वाक्षरी मोहीम सुरू केली आहे. त्यात ठाण्याचे लोकसभेचे खासदार राजन विचारे आणि युवा नेते आदित्य ठाकरे यांनी दिघा स्थानक लवकर सुरू करण्याची मागणी करत सरकारवर आरोपही केलाय. दिघा स्थानक अनेक दिवसांपासून तयार स्थितीत आहे, परंतु तरीही सरकारने जनतेचे काही ऐकलेले नाही. मुख्यमंत्र्यांना उद्घाटनासाठी वेळ मिळत नाही, त्यामुळे हे स्थानक अद्याप सुरू झालेले नाही. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.